आपण धाराशिवचा जर खरोखर इतिहास बघितला तर 40 वर्षापूर्वी धाराशिव जिल्ह्यामध्ये, म्हणजे लातूर धाराशिव तेव्हा एक होतं, तेव्हा एक कारखाना होता तेरणा, आणि त्या कारखान्याला देखील ऊस कमी पडायचा म्हणून शेजारी कर्नाटक राज्यातनं ऊस आणला जायचा. तर डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेब पाटबंधारे मंत्री झाल्यानंतर त्या जिल्ह्यामध्ये किंवा बार्शीमध्ये ज्या पद्धतीचं काम झालं, औशामध्ये असेल, पण खास करून धाराशिव जिल्ह्यात, त्यामुळे असं झालं की या दुष्काळी भागामध्ये जेव्हा केव्हा पाऊस पडतो तेव्हा सर्व पाणी जे वाहून जायचं ते अडवण्याचं काम झालं. अडवल्यामुळे पाणी उपलब्ध झालं आणि काळ्या आईची सेवा करणाऱ्या शेतकऱ्याला पाणी उपलब्ध व्हायला लागलं, ऊसाचं पीक तो घ्यायला लागला. आणि आज परिस्थिती अशी आहे की भौगोलिक क्षेत्राचा विचार केला तर आपल्या देशात सगळ्यात जास्त साखर कारखाने हे धाराशिव जिल्ह्यामध्ये आहेत, साखर कारखाने आणि गुळ पावडरचे उद्योग. त्यामुळे 40 वर्षात जो प्रचंड आर्थिक बदल झाला शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये, हा याच्यामधूनच लक्षात येतो.